panhala तालुक्यातील आसुर्लेपैकी खोपकरवाडी इथल्या संतोष कुंभार यांच्या निधनानंतर दोन दिव्यांग मुलांच्या संगोपनासाठी मुलांची आई आणि आजीचा सुरू असलेला जीवन संघर्ष बी न्यूजनं बातमीद्वारे समाजासमोर आणला. या वृत्ताची दखल घेऊन समाजातील विविध दानशूरांनी मदतीचा हात देऊन कुंभार कुटुंबाला आधार दिलाय.
panhala तालुक्यातील आसुर्लेपैकी खोपकरवाडी इथल्या संतोष कुंभार यांचं कुटुंब पारंपरिक कुंभारकाम करून उदरनिर्वाह करत होतं. कुंभार यांना हर्षद आणि संस्कृती ही दोन दिव्यांग मुलं. मुलांना आजारपणातून बरं करण्यासाठी संतोष यांनी शेती आणि घर गहाण ठेवून पैसे काढून मुलांवर उपचार सुरू ठेवले. दरम्यान वर्षभरापूर्वी संतोष कुंभार यांचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झाला आणि कुंभार कुटुंबाची संकटाची मालिका सुरू झाली. संतोष यांच्या मृत्यूनंतर पत्नी अश्विनी आपल्या सासूसोबत पोर्ले इथं भाड्याच्या घरात राहून मुलांचा सांभाळ करत आहेत. गहाणवत ठेवलेलं घर आणि मुलांच्या आजारपणासाठी काढलेलं कर्ज फेडण्यासाठी अश्विनी शिलाईकाम करून धडपड करत असल्यानं कुंभार कुटुंबाची ससेहोलपट होत असल्याची बाब बी न्यूजनं समाजासमोर मांडताच अनेकांनी शंभर रुपयापासून हजारो रुपयांपर्यंत देणगी स्वरूपात मदत दिल्यानं एक लाखाहून अधिक मदत जमा झाली आहे. तर panhala तहसीलदारांनीही बातमीची दखल घेऊन कुंभार कुटुंबाला शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलाय. दरम्यान खोतवाडी इथल्या ज्ञानज्योती सावित्रीबाई jotiba फुले फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर निलेश पाटील यांच्या प्रयत्नातून रोख पंधरा हजार आणि जीवनोपयोगी साहित्य मदत म्हणून देण्यात आली. एकूणच बी न्यूजच्या वृत्तामुळं जगण्यासाठी संघर्ष करणाऱ्या कुंभार कुटुंबाला लाख मोलाची मदत झाल्यानं बी न्यूजचं कौतुक होतंय.